जेजुरीचा खंडेराया म्हणजे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत. या कुलदैवताला मानणारे लाखो भक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आहेत. मराठेशाहीचं कुलदैवत, बहुजनांचं कुलदैवत आहे सगळं. 18 पगड जाती जमातींचं कुलदैवत आहे. त्यामुळे या कुलदैवताला लाखो लोक प्रत्येक सणाला हजर राहतात बांधवांनो. परंतु जेजुरीचा जो दसरा सण आहे अतिशय मोठा सण होतो दसरा सण, आणि जेजुरीच्या दसऱ्याला मर्दानी दसरा असं म्हटलं जातं. बांधवांनो, अनेक ठिकाणी महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर दसरा सण साजरा केला जातो. गुजरातचा बडोद्याचा दसरा, कोल्हापूरचा दसरा अतिशय जोरात होतो. अनेक ठिकाणी रामलीलेचे कार्यक्रम, रावणाचं दहन केलं जातं. परंतु जेजुरीचा दसरा जो आहे ना, एक आगळा वेगळा दसरा आहे आणि म्हणूनच त्याला मर्दानी दसरा म्हटलं जातं. अनेक लोकांना प्रश्न पडतो की मर्दाना दसरा म्हणजे काय? बांधवांनो, या ठिकाणी जी मल्हारी मार्तंडाची पालखी निघते ना सीमालिंगनासाठी, ही देशामध्ये वेगळीच एक अशा प्रकारची पालखी की सर्व जाती समुदाय या ठिकाणी असतो, ही पालखी निघते बघा. आणि त्याचं वर्णन आपण पाहणार आहोत की जेजुरीचा मर्दानी दसरा म्हणजे काय. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. बांधवांनो, अश्विन शुद्ध प्रतिभेला सनई चौघड्यांच्या मंगल स्वरामध्ये खंडोबा गडावरील नवरात्र महालात घट स्थापना होते आणि 9 दिवस हा उत्सव अतिशय जोरात चालतो बघा. आणि 10व्या दिवशी मल्हारी मार्तंडाची पालखी हे अलिंगनासाठी खाली निघते, म्हणजेच सीमेच्या बाहेर आपल्या निघते. बांधवांनो, पालखीचं जर वर्णन करायचं म्हटलंच तर जेजुरीचा खंडोबा हे सर्व जातीचं कुलदैवत असल्याने येथील 27 जाती खंडोबाच्या मानकरी, खांदेकरी व सेवेकरी आहेत. दसरा हा सण या सर्वांचा मानाचा असतो. 18 पगड जातीचे लोक मानपान आणि धार्मिक विधीसाठी दसऱ्याला गर्दी करतात. यात बघा वीर, कोळी, घडशी, गुरव, धनगर, मराठा, ब्राह्मण, बौद्ध, मातंग, बेरड, चर्मकार, लोहार, मेटकार, नाभिक, परीट, माळी आदी सर्वांचा समावेश असतो. प्रत्येक जाती धर्माचे लोक कोणत्या ना कोणत्या हक्क परंपरेने गेल्या अनेक शतकापासून मल्हारी मार्तंडाशी जोडलेले आहेत देवाशी. नवरात्र जो उत्सव आहे ना, त्याच्यामध्ये प्रथेप्रमाणे 9 दिवस येथील कोल्हाटी समाजातील कलावंत वाघ्या मुरळी, गोंधळी, जुनी गाणी म्हणून देवापुढे आपली हजेरी देतात. आजच्या या कलयुगात सुद्धा बांधवांनो आपली परंपरा जपत आहेत. आणि जो घडशी समाजातील कलाकार आहेत ना, दिवस रात्र गडावर सनई चौघडा नगारा वाजवतात. दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी 6 वाजता मुख्य इनामदार पेशवे यांच्या आदेशानंतर जेजुरीतील ग्रामस्थ मानकरी खांदेकरी मल्हार गडावरून पालखी सोहळा निघतो बघा. अहो, पालखीमध्ये मल्हारी मार्तंडांची मूर्ती, आई म्हाळसा देवीची मूर्ती असते.
बरोबर लाखो लोक असतात, लाखो लोक जनसमुदाय असतो. येळकोट येळकोट जय मल्हारची घोषणा अगदी आकाश धुमधुमून जातं जेजुरीचं. मन मुक्तपणाने भंडारा उधळला जातो आकाशामध्ये आणि अक्षरशः सोन्याची जेजुरी जे आपण म्हणतो ना ते दृश्य तयार होतं. खंड जेजुरी भंडाऱ्याने उधळून निघते, सोन्याचीच जेजुरी दिसते त्या दिवशी. आणि हा पालखी सोहळा आहे ना कडे पठारावरील मंदिरातून येणाऱ्या पालखीच्या भेटीसाठी निघतो बांधवांनो. का तर जुनं स्थान हे कडे पठार आहे. नवीन गडावर निघणारी जी पालखी प्रथम जेजुरीच्या स्मशानभूमीत जाते आणि या ठिकाणी रोखडोबा मंदिराला सोनं म्हणजेच आपट्याची पानं दिली जातात आणि त्यानंतर नगर प्रदक्षिणा जेजुरीतील मशिदीकडून पालखीला विडा अर्पण केला जातो. हा आदर्श बघा किती मोठा आहे. आणि यावेळी मुसलमान जे भाविक आहे ना ते सुद्धा पालखीला खांदा देतात. सदानंदाचा येळकोट येळकोट या घोषणा देत आणि भंडाऱ्याची मुक्त उधळण करत हा पालखी सोहळा डोंगरदरीमधील रमणा येथे येतो आणि त्या ठिकाणी बघा कडेपठार जुनं आणि ती पालखी सुद्धा तिकडून निघते आणि ही पालखी सुद्धा रमणा डोंगरावर येते. दोन्ही पालख्यांची भेट आहे बघा की दोन्ही ठिकाणी पालख्यांच्या पाठीमागे आरशे लावले असतात आणि त्या आरशातून भेट होते बघा. दोन्ही आरशात देवांच्या मूर्तींचं प्रतिबिंब दिसतं आणि मग भेट झाली म्हणतात असे ठरतं. देव भेटीचा हा कार्यक्रम हे रात्रभर चालतो. त्यासाठी डोंगरावरील अंधारामध्ये दिवट्या, मशाली, हवाणी नळे पेटून उजेड केला जातो. अहो दसऱ्याच्या निमित्ताने जेजुरी गडावरती 2.5 तास अशी आतिषबाजी जोरात केली जाते फटाकड्यांची, अतिशय जोरात आतिषबाजी तयार केली जाते. बांधवांनो, एवढी रात्र असते पण रात्री सुद्धा लाखो भक्त आपल्या मल्हारी मार्तंडासाठी पालखी बरोबर असतात. सर्व जाती धर्माचे लोक असतात. हे पाहून आजच्या कलयुगात सुद्धा एक आदर्श निर्माण होतो की सर्व जाती धर्माचे लोक किती गुन्ह्या गोविंदांना आपल्या देवासाठी या ठिकाणी एकत्र आलेले असतात. आता बांधवांनो आपण पाहूया जेजुरीचा मर्दानी दसरा खरं का म्हणतो आपण त्याबद्दल. बांधवांनो, पेशवाईच्या उत्तरार्धात स्वराज्याच्या तोफखान्याची जबाबदारी सरदार महिपतराव लक्ष्मणराव पानसे आणि सरदार रामराव लक्ष्मणराव पानसे यांच्यावर आली. पानसे हे खंडोबाचे निष्ठावंत भक्त होते. त्यांनी नवसपूर्ती म्हणून 9 शेराची म्हणजेच 42 किलोची तलवार आणि ती म्हणजे खंडा आणि कासवाच्या पाठीची मोठी ढाल मल्हारी मार्तंडांना अर्पण केली होती बघा. आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता पालखी गडावर पोहोचते आणि त्यावेळी सर्व मानकऱ्यांना तृणधान्याचं वाटप केलं जातं आणि खंडा स्पर्धेला सुरुवात होते. बांधवांना हा सोहळा एक आगळा वेगळा सोहळा या पालखीचा. 18 तास सोहळा अविरातपणे हा असतो. हो, खंडोबाचे भक्त अजिबात दमून जात नाही. एकच घोषणा असती, येळकोट येळकोट जय मल्हार, आणि उंच आकाशात भंडारा उधळून देतात भक्त मल्हारी मार्तंडाच्या नावानं. आणि बांधवांनो, या खंडा स्पर्धेला सुरुवात होते बघा त्यावेळेस. आणि 42 किलोचा खंडा आहे बघा तलवार, आणि ही तलवार हातात घेऊन जोर काढणे, कसरती करणे, अनेक तरुण त्या ठिकाणी येतात. आधी 2-3 महिने त्याचं प्रॅक्टिस करतात. अहो काही तरुण तर दाताने खंडा उचलणे अशा कसरती करतात.
काही युद्धात जशी तलवार फिरवतो तशी एका हाताने ही खंडा तलवार फिरवतात. एक क्षणभर आपल्याला असं वाटतं की जी खंडा तलवार जे उचलतात ना त्यांच्या अंगात मल्हारी मार्तंडच घुसलेत, जे अंगात आलेत, असं आपल्याला क्षणभर वाटून जात. अक्षरशः डोळ्याचं पारणं फिटेल असा हा सोहळा आहे बघा, खंडा तलवार उचलण्याचा, फिरवण्याचा. आणि यालाच तर खरं म्हणतात जेजुरीचा मर्दानी दसरा. बांधवांनो, दसऱ्याच्या दिवशी जेजुरी गडाकडे जर आपण पाहिलं, इतकी रोषणाई केलेली असती की अक्षरशः आपल्याला वाटतं की पृथ्वीवरती स्वर्ग अवतारलाय, देवादिदेव महादेव प्रत्यक्षात पृथ्वीवरती आले असं आपल्याला वाटून जात. आजच्या या कलियुगात सुद्धा अखंड सृष्टीला ह्या मानव जातीने जीवन जगावं कसं जाती धर्म सोडून, हे या ठिकाणी जेजुरीमध्ये दाखवलं जातं. 18 पगड जाती जेजुरीमध्ये. बांधवांनो, 26 ते 27 जातीची लोक जेजुरीमध्ये राहतात, अगदी गुण्यागोविंदाने राहतात आणि हे दसरा हा सण मल्हारी मार्तंडाचा साजरा करतात. त्यामुळे जेजुरीचा एक आगळा वेगळा दसरा आणि मर्दानी दसरा असं म्हटलं जाते. आणि हा जेजुरीचा दसरा पाहण्यासाठी आपण अवश्य या. बघा मल्हारी मार्तंडाची ताकद, नवसाला पावणारा देव. जर मनापासून जर भक्ती केली आपण तर मल्हारी मार्तंड आहेत ना, नक्की आपल्या इच्छा सर्व इच्छा पूर्ण करणार. बांधवांनो, खंडोबाचे जे भक्त आहेत ना, देशाच्या कानाकोपऱ्यात कुठे बी असू दे, येणारच त्या ठिकाणी दसऱ्याला, घटाला आणि सोमवती अमावस्याला, आणि आपली हजेरी लावणारच. तूट भक्ती देवावर, देव सुद्धा त्यांच्या पाठीशी उभा राहतो. कुठे बी जाऊ द्या, संकट काळी उभा राहणारच मल्हारी मार्तंड. म्हणून बांधवांनो, नक्की जेजुरीचा आमचा मर्दानी दसरा पाहायला नक्की या. आणि हे जे वर्णन आहे जेजुरीच्या मर्दानी दसऱ्याचा आपल्याला जर आवडला असेल तर आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून येळकोट येळकोट जय मल्हार असे आम्हाला कमेंट द्या. म्हणजे आम्हाला प्रत्येक जो आम्ही तयार करतो व्हिडिओ त्याच्यामध्ये आम्हाला एक स्फूर्ती तयार होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.